नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमच्या आवडत्या I B C institute नाशिकच्या या चॅनलवर, जिथे तुम्हाला स्पर्धा परीक्षांचं परिपूर्ण मार्गदर्शन आम्ही करत असतो. आमचे ऑफलाईन क्लासेस आहेत, पण ऑनलाईन स्वरूपातनं सुद्धा जे लोक आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. मुलांच्या खूप बेसिक बेसिक अडचणी असतात. मुलं खूप मोठे प्रॉब्लेम घेऊन येत नाहीत. मुलं छोटे छोटे गणित, त्यांच्यामध्ये वापरले जाणारे सायन्स, ऑपरेशन कसे करायचे, कॅल्क्युलेशन कसे करायचे, याच्याबद्दलचे प्रश्न आमच्यापर्यंत आणतात. त्यावेळी असं वाटतं की ह्या विद्यार्थ्यांचं कुठेतरी बेसिक कच्चं राहून गेलंय. त्यावेळी त्यांना हे बेसिक कसं इम्प्रूव्ह करून देता येईल, त्याच सोबत ऍडव्हान्स लेवलपर्यंत कसं नेता येईल, हा सर्व आमचे पर्याय वेगवेगळ्या पद्धतीने चालू असतात. त्यातला हा एक पर्याय जिथे आम्ही व्हिडिओज बनवून विद्यार्थ्यांना हे बेसिक नॉलेज देतोच आहे, ऍडव्हान्स ही देतोय, पण बेसिकवर जास्तीत जास्त भर असणार आहे, जेणेकरून तुम्ही I B P S, banking, staff selection, railway, insurance, talathi, policebharti, Mahagenco, Mahatransco, M S E B, Indian postal services, Indian security press, कुठलाही पेपर द्या, गणित हा विषय कॉमन असणार. आणि ह्या गणितामध्ये जे तुमचे बेसिक प्रॉब्लेम असतील त्यांचे सोल्युशनही तुम्हाला I B C इन्स्टिट्यूटच देणार, हेही लक्षात ठेवा. इथे जे आपण वेगवेगळे व्हिडिओज बनवलेत त्यामध्ये तुम्हाला बोडमास असेल, त्या व्यतिरिक्त चिन्हांचे उपयोग कसे करायचे, उत्तराला चिन्ह कशा पद्धतीने द्यायचे, बेरजेत, वजाबाकीत, गुणाकारात, भागाकारात, पॉइंटमध्ये पॉइंट कसे द्यायचे, डेसिमल म्हणतो आपण, डेसिमल म्हणजे पॉइंट कसे द्यायचे, कॅल्क्युलेशन झाल्यानंतर ते पॉइंटचं कसं कॅल्क्युलेशन करायचं, हे सगळं हे सगळं वेगवेगळ्या व्हिडिओज मधनं तुम्हाला आमच्या ह्या प्लॅटफॉर्मवर मिळणार आहे. तर व्हिडिओ सर्च करा म्हणजे तुम्हाला सगळं कळेल. आणि अपडेटेड इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अपडेटेड इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर आजचा जो पार्ट आहे तो आहे फ्रॅक्शन. फ्रॅक्शन म्हणजे काय? फ्रॅक्शन म्हणजे विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळी कळत नाही. फ्रॅक्शन खरं तर म्हणजे अपूर्ण भाग. फॉर एक्झाम्पल, माझ्याकडे एक चपाती आहे, या चपातीचे चार भाग आहेत, त्यातली मी चतकूर चपाती खाल्ली, बरोबर, म्हणजे एवढा भाग खाल्लाय, तर किती भाग उरला? मग बऱ्याच वेळी विद्यार्थ्यांची उत्तर असतात, सर तीन भाग उरलेत, तीन भाग उरलेत, तीन भाग उरलेत. पण ज्यावेळी मी एखाद्या अननोन व्यक्तीला सांगणार आहे की माझ्याकडे एक चपाती होती, त्याच्यातले तीन भाग उरलेत, त्यावेळी त्या एखाद्या व्यक्तीचं काय मत असेल त्याच्याबद्दल, हे तर खरं तो कसं बघतोय त्या चपातीला त्याच्यावर आहे. जर माझ्या त्या चपातीचे आठ भाग केलेत आणि मी तिला सांगितलं की माझ्याकडे फक्त किती भाग उरलेत, तीनच भाग उरलेत, मग त्यावेळी त्याला एक दोन तीन इमॅजिन काय होणार आहे की बाबा माझ्यासाठी अर्ध्यापेक्षा कमी ठेवलंय.
बरोबर, माझ्यासाठी अर्ध्यापेक्षा कमी भाग ठेवलाय आणि जास्तीत जास्त याने खाल्लाय. ज्यावेळी तो इमॅजिन करेल की बाबा माझ्याकडे चारच भाग होते आणि त्यापैकी एक भाग त्याने खाल्लाय आणि तुमच्यासाठी अर्ध्यापेक्षा जास्त भाग ठेवलाय, तर नक्की त्याला आनंद होईल. हा, पण हे दुःख होणं, आनंद होणं हे कधी त्याला कळणार आहे? जेव्हा आपण मेन्शन करू. काय मेन्शन करू? जेव्हा आपण मेन्शन करू की किती भाग होते आणि त्यापैकी किती शिल्लक आहेत. म्हणजे आपल्याला ह्या गोष्टींना कसं दर्शवता येतं, कसं दाखवता येतं. फॉर एक्झाम्पल, इथे तीन भाग उरलेत म्हणून तीन म्हणून चालत नाही, तुम्हाला तीन छेद चार म्हणावं लागतं. इथे तुम्ही किती भाग खाल्ले होते? उरलेले भाग खाल्ले होते, तीनच भाग ठेवले होते. आठ पैकी तीन भाग उरलेत, आठ पैकी. <coughs> जेव्हा तुम्ही लहानपणी पेपर द्यायचे, पेपरमध्ये पन्नास मार्काचा पेपर असेल तर मार्क तुम्हाला तीस मिळाले. पन्नास पैकी जर तुम्हाला तीस मार्क मिळाले होते तर ते असेच दाखवले ना सरांनी किंवा मॅडमने. तुम्हाला असे मार्क कोणी दाखवलेत का की तुम्हाला एवढे मार्क पडलेत बुवा? ही चुकीची पद्धत आहे, ही बरोबर पद्धत आहे. याला आपण अपूर्णांक म्हणतो. अपूर्णांक मराठीत अपूर्णांक आणि इंग्लिशमध्ये फ्रॅक्शन. तर इथे जे फ्रॅक्शन आपण यूज करतोय त्या फ्रॅक्शन मध्ये जो डिनॉमिनेटर आहे, म्हणजे जो छेद आहे, मराठीत छेद, इंग्लिशमध्ये डिनॉमिनेटर, जो छेद आहे तो दर्शवतो की पूर्ण व्हॅल्यू किती आहे आणि हे तुम्हाला दाखवतं की याच्यापैकी तुम्हाला किती पडलंय, एवढंच पडलंय. याच्यावरून आपल्याला अंदाज येतो. वरती तुमच्यासाठी म्हणजे तुम्हाला जे मिळालंय ते वरती आहे आणि खाली काय असणार आहे, संपूर्ण भाग. जसं इथे हा संपूर्ण भाग, ही चपाती कितीची होती, आठ तुकड्यांची होती आणि त्या तुकड्यांपैकी तीन तुकडे तुमच्यासाठी आहेत. खाली काय असणार आहे, खाली असणार आहे पूर्ण भाग आणि वरती काय असणार आहे, जो तुमच्यासाठी बोलला जातोय. म्हणजे बोलायचं असेल की तुझ्यासाठी किती ठेवलंय, तुझ्यासाठी ठेवलंय थ्री बाय फोर म्हणजे चार पैकी तीन, किंवा मी किती खाल्लंय थ्री बाय फोर म्हणजे चार पैकी तीन मी खाल्लंय, तुझ्यासाठी एक ठेवलाय. फ्रॅक्शन किंवा अपूर्णांक. अपूर्णांक मराठीत छान शब्द आहे कारण की पूर्ण नाही म्हणजे अपूर्णांक आहे. फ्रॅक्शन ही तसंच आहे, पण फ्रॅक्शन मध्ये आपण इझिली त्या शब्दाला समजून घेऊ शकत नाही. मराठीत तुम्हाला अपूर्णांक म्हणजे एकदम क्लिअर कळतं. जिथे न्यूमरेटर आहे, जिथे डिनॉमिनेटर आहे त्याला फ्रॅक्शन म्हटलं जातं. जिथे अंश आहे, जिथं छेद आहे तिथे आपण काय म्हणतो, तिथे अपूर्णांक आहे. आणि ह्या अपूर्णांकाचे सुद्धा प्रकार आहेत. ह्या अपूर्णांकाचे कोणकोणते प्रकार आहेत बघा मित्रांनो. या अपूर्णांकामध्ये तुम्ही म्हणाल, बरं मला सांगा तीन छेद चार याच्याकडे बघून काय कळालं तुम्हाला? मनात एकदा स्वतःला विचार. तीनशे चार असं जर कोणी म्हटलं तर आपल्याला काय कळालं? हा आलं असेल उत्तर. पण मी सांगतो की तुम्हाला कळालं असेल की चार पैकी तीन भागांबद्दल बोलताय.
चार पैकी तीन. जसं की तुझ्या वाट्याला किती येणार आहे? तुझ्या वाट्याला येणार आहे तीन छेद चार. म्हणजे आपल्याला कळालं की यार चार पूर्ण होतं, त्यापैकी तीन बऱ्यापैकी मला मिळतंय, बरोबर. सो तीन छेद चार. पण जर तुम्हाला कोणी म्हटलं की तुझ्या वाट्याला चार छेद तीन देणार आहे, याचा अर्थ तुम्हाला कळतोय का? चार छेद तीन म्हणजे काय? माझ्याकडे खरं तर तीनच होते आणि मी वाट्याला तुला चार देणार आहे, हे कसं पॉसिबल आहे? हे पॉसिबल तरी आहे का? नाही, हे मुळातच पॉसिबल नाही. म्हणजे हा आपल्यासाठी एक प्रॉपर फॉर्मॅट आहे, म्हणजे आपण याला प्रॉपर फ्रॅक्शन असं म्हणतो, प्रॉपर फ्रॅक्शन. आणि मराठीत म्हणायला गेलं तर हा छेदाधिक अपूर्णांक आहे. छेद, छेदाधिक म्हणजे छेदाला अधिक अपूर्णांक आहे. आणि हा काय आपल्यासाठी अंशाधिक, हा प्रॉपर आहे. आणि हे तुम्हाला ऐकायला तरी बरं वाटलं का? तुझ्या वाट्याला किती आहे? तुझ्या वाट्याला चार छेद तीन आहे, म्हणजे तीन पैकी चार तुला देऊन टाकणार. म्हणजे हे ऐकायला सुद्धा चुकीचं वाटतं कुठेतरी. म्हणजे हा आपल्यासाठी इम्प्रॉपर फॉर्मॅट आहे, इम्प्रॉपर फॉर्मॅट, इम्प्रॉपर फ्रॅक्शन म्हणूया आपण. सो हा आपल्यासाठी इम्प्रॉपर फ्रॅक्शन आणि याला आपण अंशाधिक म्हणतो. हा छेदाधिक होता, मराठीमध्ये याला अंशाधिक म्हणणार आहे. हे दोन प्रकार झाले. ओके, हा प्रॉपर, हा इम्प्रॉपर. याला छेदाधिक म्हणायचं, याला अंशाधिक म्हणायचं. आणि हा जो अंशाधिक आहे याच्यापासून बनणारा हा तिसरा प्रकार आहे, ज्याला आपण पूर्णयुक्त अपूर्णांक आणि इंग्लिशमध्ये मिक्स फ्रॅक्शन म्हणतो. मिक्स फ्रॅक्शन म्हणजे काय? जसं याचंच कन्व्हर्जन करणार. बरं, हा तीन चाराला तर भागूच शकतो, तीन जसला तसा तीन एक तीन, म्हणजे मी तीन आणि चाराला भागतोय आणि जो भाग गेला तो इथे लिहितोय तीन एक तीन. बरं, चाराला भागत होतो, तीन एक तीन झालं म्हणजे उरलं किती माझ्याकडे? एक उरलं. आणि तो एक जर मी वरती लिहिला तर हे जे काही बनलंय याला पूर्णयुक्त अपूर्णांक म्हणजे मिक्स फ्रॅक्शन म्हटलं जातं. मग बऱ्याच म्हणजे खास करून I B P S pattern मध्ये तुम्हाला पूर्णयुक्त अपूर्णांक किंवा मिक्स फ्रॅक्शन हे नेहमी तिथे दिसणार आहे ऑप्शन मध्ये. ज्यावेळी तुम्ही पूर्ण प्रश्न सोडवाल ते पॉइंटमध्ये खूप कमी वेळा आन्सर देतात, पण त्यापेक्षा जास्त वेळा आन्सर मिळतं तुम्हाला पूर्णयुक्त अपूर्णांक म्हणजे मिक्स फ्रॅक्शन मध्ये. म्हणजे तुम्हाला हे तिन्ही प्रकार यायला पाहिजे. डेसिमल फ्रॅक्शन नावाचा पण प्रकार आहे, म्हणजे प्रकार बघायला गेले तर बरेच आहेत, जे तुमच्या कामाचे आहेत ना ते मी सांगतो. पण डेसिमल फ्रॅक्शन बोललो तर आता सांगून देतो. फॉर एक्झाम्पल तीन भागिले दहा, डेसिमल, डेसिमल म्हणजे पॉईंट येणार आहे आणि पॉईंट खाली शून्य असल्यावर येतो, याचं उत्तर काय मिळतं? शून्य पॉईंट तीन. बरं, हे पॉईंटचं कसं करायचं असतं ना, याच्यासाठी अजून एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवलाय, पॉईंटचे कॅल्क्युलेशन कसे करावे, एकदा तो सर्च करा म्हणजे तुम्हाला तेही मिळेल. जर पॉईंटच्या कॅल्क्युलेशन मध्ये अडचणी असतील तरची गोष्ट आहे. सध्या तरी याला काय म्हणायचं? Decimal fraction. तर असे हे वेगवेगळे फ्रॅक्शनचे प्रकार असतात. मग यांना सोडवताना अडचणी कुठे येतात? जसं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे सगळ्या गोष्टी आहेत. फ्रॅक्शन मध्ये पण त्या गोष्टी कराव्याच लागतात. जसं मी तुम्हाला म्हटलं की तीन अधिक दोन करा, तुम्ही उत्तर देणार पाच, बरोबर. जर मी म्हटलं वजा तीन अधिक दोन करा, तुम्ही उत्तर काय देणार? वजा एक. जर मी म्हटलं तीन अधिक वजा दोन करा, तर तुम्ही उत्तर काय देणार?
अधिक एक, चिन्ह द्यायची गरज नाही कारण की चिन्ह बाय डिफॉल्ट तिथे असतं. त्याचं उत्तर असणार आहे अधिक एक म्हणजे प्लस वन, बरोबर. मोठ्याचं चिन्ह जातं, दोघांपैकी एक जरी मायनस असेल तरी वजाबाकी होते. या छोट्या छोट्या गोष्टी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याच. ज्यांनी अजून तो व्हिडिओ बघितला नाही थोडं सर्च करा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ पण मिळेल आणि शक्यतो मी ती लिंक टाकेल तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये, तुम्ही बघून घ्या. तर इथे आपण हे गोष्टी केल्या आहेत. बरं, फ्रॅक्शन मध्ये कसं करायचं? जर एक छेद दोन अधिक तीन छेद चार असेल मग काय करायचं बरं? मग आपल्याला दोन पर्याय इथे अवेलेबल आहेत. हे तर नॉर्मल झालं, बेरजेसाठी आपण तीन दोन पाच लिहितोय. इथं थोडी ना असं लिहिता येणार आहे की हे अधिक हे अधिक हे, असं लगेच डोळ्यासमोर येत नाही ह्या गोष्टी. म्हणजे तुम्हाला इथे थोडंसं डोकं लावणं आहे. मग याच्यासाठी एक फॉर्मॅट आहे. आता हा जो फॉर्मॅट समजून सांगतोय हा बेरीज आणि वजाबाकी दोघांसाठी असणार आहे. ए भागिले बी अधिक किंवा वजा, दोघांपैकी कुठलंही चिन्ह असू द्या, हेच करायचं आणि भागिले सी भागिले डी अधिक सी भागिले डी. अशा वेळी हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. डी ए सोबत गुणला जातो म्हणजे एडी होतो, बी सी सोबत गुणला जातो म्हणजे बी सी होतो, आणि मध्ये जे काही चिन्ह आहे ते लिहायचं, प्लस असेल तर प्लस, मायनस असेल तर मायनस, आणि डिवाइडला बी इंटू डी म्हणजे बी डी लिहायचा. हे करणं कंपल्सरी. आता हे इथून पुढे मला वाटत नाही, मी खूप स्पष्ट पद्धतीने सांगितलेलं आहे आणि तुमच्याकडनं चुका होण्याच्या अपेक्षा नाहीयेत. म्हणजे इथून पुढे कुठेही एक्झाम्पल करा, तुम्हाला जर असं काही दिसलं ए अधिक B plus minus C C भागिले डी, तर तुम्हाला काय करायचंय, तिरकस गुणाकार करून खालच्या छेदांचाही गुणाकार करायचा आहे. मग सांगा बरं इथे काय करावं लागेल? इथे हेच चार एक चार, तीन दुणे सहा भागिले चार दुणे आठ, बरोबर? हा, हे नक्की तुम्हाला जमलं असेल आणि कळालंही असेल. बरं, हे झालं बेरीजसाठी. वजाबाकीसाठी अजून एकदा करून बघू आपण. जसं तीन भागिले दोन वजा चार भागिले दोन. बरं, अशा ठिकाणी आपण काय करू शकतो? अशा ठिकाणी तुमच्याकडे वेगवेगळे पर्याय आहेत. जाणून बुजून दिलेलं एक्झाम्पल आहे, व्यवस्थित लक्षात घ्या. एकतर आपण काय करू शकतो, ह्या दोनाने इथे भागू शकतो, बे दुणे चार होतं, हा एक पर्याय. मग पुढे काय करणार, माझ्यासाठी काय उरलंय, तीन छेद दोन वजा दोन उरलाय. मग काय करायचं, बे दुणे चार, म्हणजे आपल्याला बे दुणे चार करायचं. हा तीन जसला तसा बे दुणे चार आणि खाली दोन एक दोन, कारण की हा एकटा नव्हताच मुळात कधी, त्याच्या खाली एक असणारच आहे. कारण की इथे बघा बे एक बे आणि बे दुणे चार, दोन छेद एक लिहायला पाहिजे होता, पण मी परत जाणीवपूर्वक फक्त तसं लिहिलं कारण की बऱ्याच एक्झाम्पल मध्ये फक्त असंच दिलं जातं. मग त्यावेळी काय करायचं, तीन जसला तसा बे दुणे चार, तीन वजा चार भागिलेला दोन, डिनॉमिनेटर लिहिणं गरजेचं आहे. मग डिनॉमिनेटर नेहमीच लिहा, भागिले दोन. म्हणजे याचं उत्तर काय येणार आता, तीनातनं चार गेलेत किती उरतात, मायनस एक उरतात आणि खाली काय लिहायचं टू, हे त्याचं उत्तर येणार आहे, बरोबर. अजून दुसरा पर्याय काय सर याच्यासाठी, दुसरा पर्याय पण होता ना आपल्याकडे, तीन भागिले दोन वजा चार भागिले दोन असेल तर तुम्हाला एक कन्सेप्ट माहित पाहिजे.
लसावी माहित असेल, लहानपणी आपण शिकलेलो असतोच. यदा कदाचित आत्ता विसरला असाल तर मी आठवण करून देतो. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. सोप्यात सांगतो, एकदम एकदम सोप्यात सांगतो, मला काही डेफिनेशन एक्सप्लेन करायची नाहीये तुम्हाला लोकांना, तुम्हाला सोप्यात सांगतो. करायचं काय, दोघांचा छेद सारखा करायचा आहे आणि जर लकीली तो सारखा असेल तर त्याहून काहीच चांगलं नाही. सध्या तरी दोघांचा सारखा आहे. बरं, मग इथे पण दोन आहे, इथे पण दोन आहे. लसावीमध्ये जर दोघांचे डिनॉमिनेटर सारखे असतील तर वेगळे न लिहिता आपण एकदाच लिहितो आणि वरचं जे दिलंय ते चिन्हासोबत जसं तीन वजा चार लिहून काढतो. उत्तर आलं ना एक छेद दोन. ना तिरकस गुणाकार ना कॅन्सलेशन करावे लागले, हे सगळे काहीही प्रकार करावे लागले नाही. आता इथे आपण काय केलं, इथे भागून नंतर सोडवलं, इथे लसावी घेऊन सोडवलं. बरं, तिरकस गुणाकार करून वेगळं उत्तर येणार आहे का? नाही मित्रांनो, बिलकुल नाही. इथे सुद्धा तुम्हाला सारखंच उत्तर मिळेल, तीन छेद दोन वजा चार छेद दोन. मग तिरकस गुणाकार करा, पण हा एक लेंगदी पद्धत असेल. हे कोण करणार आहे, ज्यांना बिलकुल पण काही माहित नाही, याच्याबद्दल पण नाही, याच्याबद्दल पण नाही, मग हे करणार. पण हे लोक पास होतीलच याची काही गॅरंटी नाही, कारण की इथे वेळ वाया चाललाय. बघा तुम्ही तुम्ही स्वतःच बघा कसा वेळ वाया चाललाय. तीन दुणे सहा वजा चार दुणे आठ भागिले बे दुणे चार. बरं, सहातनं आठ गेलेत, किती उरतात, वजा दोन, आणि इथे खाली चार. नंतर मी भागणार बे एक बे आणि बे दुणे चार, म्हणजे उत्तर काय येणार, एक छेद दोन. बरंच आपल्याला काही काही करावं लागलं आणि इथे एकाच स्टेपमध्ये उत्तर आलंय. माझी इच्छा आहे तुम्ही हे करावं. लसावी, लसावीमुळे एक्झाम्पल तुमचे छोटे होऊन जातात. हा, याच्याने पण छोटं झालंय. जरी एका स्टेपचा फरक असला तरी सुद्धा पास आणि नापास मध्ये पण एकाच मार्काचा फरक असतो आणि इव्हन कधी कधी शून्य पॉईंट पंचवीस मार्कांचा सुद्धा फरक असतो. त्यामुळे एका स्टेपला तितकीच व्हॅल्यू द्या. स्पर्धा परीक्षांचं हेच तर गणित आहे, तुम्हाला व्हॅल्यू देता आली पाहिजे त्या परीक्षांना, आणि आपण नेमकं तिथेच कमजोर पडतो, आपण व्हॅल्यूज देत नाही. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर हा नियम काय होता बेरीज आणि वजाबाकीसाठी. परत रिपीट करतोय, ए छेद बी बेरीज किंवा वजाबाकी असू द्या, काही फरक पडत नाही, आणि सी भागिले डी असं असेल तर एडी प्लस बी सी भागिले खालच्यांचा गुणाकार ही आपली मेथड असणार आहे. हे झालं बेरीज आणि वजाबाकीसाठी. बरं, गुणाकार आणि भागाकारासाठी काय, पहिले गुणाकार घेऊया. जसं ए भागिले बी गुणिले सी भागिले डी असं. याच्यासाठी एक एक्झाम्पल पण घेऊ हवं तर आपण, जसं की तीन भागिले चार गुणिले पाच भागिले घेऊया दोन. चला, मग ह्या ठिकाणी काय करायचं, पहिले फॉर्म्युला समजून घ्या, मग प्रॅक्टिकल एक्झाम्पल मध्ये तुम्हाला छानपैकी कळेल. गुणाकारामध्ये सरळ सरळ गुणाकार करायचा असतो किंवा वरती खाली जर काही कॉमन असेल तर तो कॉमन कॅन्सल करायचा असतो.
कॉमनचं नंतर घेणार आहे, सध्या सरळ सरळ गुणाकार तर शिका. गुणाकार असेल मध्ये फ्रॅक्शन दिलंय, अपूर्णांक दिलेत आणि त्यांच्यामध्ये गुणाकार आहे, काय करायचं? एसी भागिले बीडी, म्हणजे सरळ सरळ गुणाकार करून त्याचं उत्तर लिहायचं. जसं इथं करावंच लागणार आहे. काय? पाच त्रिक पंधरा आणि चार दुने आठ. बरं, दुसरा भाग आला की सर वरचं खालचं कसं कॅन्सल करता येईल? ए भागिले बी गुणिले बी भागिले सी होतं, मग तो त्याच्याच अंशाला पाहिजे असं गरजेचं नाहीये. गुणाकाराचं चिन्ह असल्यामुळे तो दुसऱ्याच्या अंशाला जरी असला तरी अंश आणि छेद एकमेकांना कॅन्सल करतील, डिनॉमिनेटर न्यूमरेटर एकमेकांना कॅन्सल करतील आणि अशा कंडिशन मध्ये उत्तर येणार आहे ए भागिले सी. बघा, जसं तीन भागिले दोन गुणिले पाच भागिले तीन असेल तर तीन तीन एकमेकांना कॅन्सल करू शकतात, बाकी उरला प्रश्न पाच भागिले दोनाचा. झालं हे आपलं उत्तर. गुणाकारामध्ये अंश आणि छेद एकमेकांना कॅन्सल करू शकतात, जर ते होत असतील तर. ते स्वतःचेच पाहिजे हे गरजेचं नाहीये, ते इतरांच्याही अंशाला आणि छेदाला कॅन्सल करू शकतात, पण मध्ये कसलं चिन्ह पाहिजे आहे? गुणाकाराचं. तर ह्या नियमात आपण काय शिकलो? ह्या नियमात आपण शिकलो ए भागिले बी गुणिले सी भागिले डी असेल आणि अंशछेद वगैरे काही कॅन्सल होत नाहीये तर याचं उत्तर सरळ सरळ गुणाकार करून मिळवायचं असतं, म्हणजे ए सी भागिले बी डी. बरं, ए भागिले बी गुणिले सी भागिले ए असेल तर ए ए कॅन्सल करता येतो, उत्तर सी भागिले डी असं मिळतं. अंशछेद एकमेकांना कॅन्सल करतात. बरं, मग ए भागिले ए बी गुणिले सी भागिले सी ए असं असेल तर डी ए असेल तर बरं हा ए याच्याशी कॅन्सल होऊ शकतो किंवा याच्याशी, दोघांपैकी एकाशी कन्फर्म होणारच आहे. मग काहीच नाही उरलं. मग काय उरलं आपल्याकडे बघा, कॅन्सल करण्यासारखं काही आहे का सध्या तरी? नाहीये. अंशाला आणि छेदाला सारखं असलेलं काहीच नाही, त्यामुळे मग आपल्याला कॅन्सल पण करता येणार नाहीये. अशा वेळी सरळ सरळ गुणाकार करायचा असतो. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, हा ए एक एक येत असतो हे लक्षात ठेवा. ओके, कॅन्सल झालं म्हणजे शून्य नाही होत, कॅन्सल झालं म्हणजे तिथे काय येतं? वन येतं. मग अशा वेळी आपण सरळ गुणाकार करतो. वन इंटू सी काय येणार आहे? सी, आणि खाली ए बी इंटू डी काय येणार आहे? ए बी आणि डी यांचा गुणाकार. असे बरेच प्रकार आहेत, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने याला बघू शकतात. जितके तुम्हाला एक्झाम्पल दिसतील त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार दिसतील, हे सगळं साईडला लिहून ठेवायचं. हा नियम एकच आहे, नियम एकच आहे. सरळ सरळ गुणा किंवा वरचं खालचं काही कॅन्सल करता येईल तर करा. त्याच्यातले प्रकार भरपूर दिसतील आणि ह्या प्रकारांना घाबरून जाण्याची गरज नाही. याला फेस करावं लागेल आणि याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस भरपूर करावी लागेल. आता ऑफलाईन क्लासेसमध्ये आम्ही विद्यार्थ्यांकडनं बरीच प्रॅक्टिस करून घेतो, आता तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. हा, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकत असाल तर नाशिक रोड किंवा अशोक स्तंभ अशा कुठल्याही ठिकाणी तुम्ही या, आम्ही तुम्हाला पूर्ण परिपूर्ण मार्गदर्शन करू. पण जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही तर आम्ही ह्या माध्यमातून तुमच्याकडे पोहोचतोय. तुम्ही असे एक्झाम्पल शोधायचेत, गुगलवर टाकायचेत, शोधायचेत. हा, फक्त तुमच्या परीक्षेपुरतं शोधा, कारण की गुगलवर, युट्यूबवर बरेच डायव्हर्जन पॉईंट आहे. तुम्ही भरकटत जाता, तुम्हाला कळतच नाही आपण काय करायला पाहिजे, आपल्या परीक्षेसाठी काय गरजेचं आहे, काय उपयुक्त आहे, हे विद्यार्थ्यांना कळतच नाही. त्यामुळे नुकसान होतं विद्यार्थ्यांचं. म्हणजे करायचं काहीतरी भलतंच आणि आपण बघत काहीतरी भलतंच बसलो आणि परीक्षेत काहीतरी भलतंच विचारलं, म्हणजे अशामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होताना आम्ही गेल्या तीन चार वर्षापासून बघतोय. जेव्हापासून कोविडमध्ये युट्यूबचा वापर जास्त झाला तेव्हापासून मुलांचे डायव्हर्जन्स व्हायला लागले. तात्पुरतं त्यांना असं वाटतं की आपलं सॅटिस्फॅक्शन होतंय, आपल्याला जमतंय, आपल्याला कळतंय, पण ते फक्त तात्पुरतं आहे, हे लक्षात ठेवा. परीक्षेत गेल्यानंतर सत्य ते डोळे उघडतात ना, त्यावेळी आपल्याला काहीच सुचत नाही. त्यावेळी वेळ गेलेला असतो, पैसे गेलेले असतात आणि महत्वाची परीक्षाही गेलेली असते आणि ती नोकरीही गेलेली असते. अशा वेळी ऑफलाईन क्लासेस हा चांगला मार्ग आहे. तुम्ही आमच्याकडेच करा हे महत्वाचं नाही, तुम्ही कुठेही चांगले क्लासेस जिथे अनुभवी लोक शिकवतात अशा लोकांकडे जा आणि क्लासेस नक्की करा. म्हणजे ऑफलाईन आपली जी मूळ पद्धत आहे शिकण्याची ती तुमची बनून राहील, तिथे डिसिप्लिन मेंटेन होईल, शिस्त राहील, होमवर्क येतील, टेस्ट होतील, या सगळ्या गोष्टी होतच राहतात. भागाकारासाठी वेगवेगळे प्रकार आहेत मित्रांनो. ए भागिले बी भागिले भागिले सी भागिले डी. याच्यासाठी उदाहरण देतो. तीन भागिले चार भागिले सहा भागिले आठ असं काहीतरी गणित आहे बघ. मग काय करायचं, मग इथे लक्षात ठेवा काय करायचं, भागाकाराला गुणाकार बनवावा लागतो. ए भागिले बी गुणिले डी भागिले सी असं लिहावं लागतं. ए भागिले बी गुणिले डी भागिले सी असं तुम्हाला लिहावं लागेल. आणि गुणाकाराचं चिन्ह आलं तर याच्या अगोदरच आपण काय शिकलो की सरळ सरळ गुणाकार करावा लागेल जर अंशाचा आणि छेदाचा, म्हणजे न्यूमरेटर डिनॉमिनेटर कोणी कॅन्सल होत नसेल तर, म्हणजे उत्तर काय मिळेल, एडी भागिले बीसी. संपलं गणित. हा, इथे मजा बघूया. इथे काय होणार आहे, तीन भागिले चार गुणिले इथे येणार आहे तुमचं आठ भागिले सहा. बरं, मग काय काय भागता येतंय, भागता येतंय ना, तीन एक तीन, तीन दुने सहा, जसं आपलं मागं बोलणं झालं की गुणाकारात आपण भागू शकतो, आणि चार दुने आठ आणि दोन दोन पण काय झालाय कॅन्सल, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय मिळेल, एक मिळेल. बरं, याच्यात अजून प्रकार येतात. काय लक्षात राहील आपल्याला, ए भागिले बी भागिले सी भागिले डी दिलं तर ए भागिले बी गुणिले डी भागिले सी करायचं, म्हणजे गुणाकारात कन्व्हर्जन करून समोरच्याला उलट लिहायचं. ओके, तर पुढचे दोन प्रकार आहेत, पण थोडं मला घाईत घ्यावं लागेल, माझी बॅच वाट बघते. तर मी तुम्हाला एक सोप्यात सांगतो. अं, बघा, ए भागिले बी भागिले सी असं दिलंय. बरं, हा छोटा डिवाइड आणि हा मोठा डिवाइड असं दिलंय. अशा वेळी लक्षात ठेवा बी खाली चालला जातो, म्हणजे उत्तर येणार आहे ए भागिले बी सी. ओके, हे लक्षात ठेवा. जसं उदाहरण देतोय, तीन भागिले चार भागिले पाच, मग काय होणार? हा तीन जसला तसा आणि चार पाचाकडे निघून जाणार, चार पंच वीस, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल तीन भागिले वीस. ओके, हा एक प्रकार झाला, हा लक्षात ठेवा. मी परत परत आता रिवाइज करत नाहीये, फक्त तुम्ही लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. बरं, ए भागिले बी, बरं भागिले हा मोठा आहे, मग अशी काय बघितलं, रिवाइज करून देतो चला. ए भागिले बी भागिले सी, याच्यात आपला बी खाली गेला, म्हणजे ए भागिले उत्तर काय मिळालं बी सी. बरं, अजून एक प्रकार असतो, ए भागिले बी भागिले सी असं असेल तर हा जो मोठा डिवाइड होता हा इथे नसता वरती असता तर मग काय करायचं, सी ला वरती घेऊन जायचं, म्हणजे उत्तर काय मिळतं ए सी भागिले बी. याच्यासाठी उदाहरण लक्षात ठेवा, ए तीन भागिले चार भागिले पाच असं असेल तर आता प्रकारानुसार बघा, खूप सोपं आहे, प्रकारानुसार बघायचं. एकदा हे लक्षात आलं आणि तुम्ही कमीत कमी चार एक्झाम्पल सोडवले की हे डोक्यात फिट होतं. पाठांतर करू नका मित्रांनो, गणित आहे, गणिताचं पाठांतर नाही केलं जात, गणित समजून घेतलं जातं. आणि आता जे तुम्ही करताय ना तसंही गणित शिकता येत नाही, कारण की बघून गणित सोडवता येतं का, किंवा बघून ऐकलं, मी फक्त ऐकलं, जाऊन लेक्चर केलं, युट्यूबवर बघितलं आणि तुम्हाला गणित सोडवता येईल नाही. त्याच्यासाठी महत्वाचा असतो सराव. जे तुम्ही बघताय ते सोबत सोडवणं, त्याच्यानंतर अजून काही एक्झाम्पल सोडवणं, हा सराव सगळ्यात योग्य मार्ग असतो. ओके, तर हे व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला कामाला येईल. पाच वरती जाणार आहे, पाच त्रिक किती होत आहेत पंधरा, आणि डिवाइड बाय काय येणार आहे चार. झालं. म्हणजे आपण वेगवेगळे नियम शिकलोय. मी परत एकदा रिवाइज करतो तुम्हाला. ए भागिले बी प्लस मायनस सी भागिले डी असलं की एक तर तिरकस गुणाकार करायचा, जसं आपण A D plus minus B C आणि खाली काय केलं होतं बी डी केलं होतं. एक तर हा पर्याय निवडा किंवा लसावी घ्या. त्यावेळी लसावी हा एक छान पर्याय असतो. लसावीचा एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, तोही बघून घ्या नंतर. तर हा एक पर्याय असतो. ए भागिले बी गुणिले सी भागिले डी असेल तर आपण सरळ सरळ गुणतो, म्हणजे ए सी भागिले बी डी, किंवा जर ए भागिले बी इंटू बी भागिले सी असेल तर वरती खाली कोणी कॅन्सल होत असेल तर तेही करतो, म्हणजे उत्तर काय मिळतं आपल्याला ए भागिले सी. हा एक पर्याय झाला. त्यानंतर भागाकाराचं बघूया. ए भागिले बी भागिले सी भागिले डी असं असेल तर आपण भागाकाराचा गुणाकार बनवतो आणि समोरच्याला उलट लिहितो, आणि उलट लिहिल्यानंतर गुणाकार आला की गुणाकारासाठी जो नियम आहे सरळ सरळ गुणाकार करायचा, तर तो गुणाकार आपण करतो. याच्यामध्ये अजून दोन गोष्टी शिकल्यात आपण. ए भागिले बी भागिले सी असेल तर बी खाली चालला जातो, म्हणजे याचं उत्तर ए भागिले बी सी मिळतं. आणि ए भागिले बी भागिले सी असं असेल तर सी वरती चालला जातो आणि याचं उत्तर ए सी भागिले बी असं मिळतं.
हे सगळे नियम तुमच्यासमोर आहेत. तुमच्याकडे पेन, पेपर, नोटबुक असायलाच पाहिजे, कारण की तुम्ही व्हिडिओ की पिक्चर बघायला बसलेत नाही, आपण अभ्यास करतोय आणि अभ्यास करत असताना पेन पेपरचा वापर खास करून गणितासाठी तरी करा. बाकी सगळ्या विषयांसाठी केलाच पाहिजे. नोट्स बनवल्या पाहिजे की नाही, नोट्स बनवा, हा अभ्यास करा आणि ह्या सगळ्या जे आपण फॉर्म्युलाज लिहिलेत हे व्यवस्थित तुमच्याकडे जपून ठेवा. हे तुमच्यासाठी, तुमच्या मित्रांसाठी, भावी पिढ्यांसाठी. गणित हे कधीच बदलणार नाही, हे कामाला येणारच. तर आज एवढंच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच खूप छान तुमच्यासाठी माहिती घेऊन येईल, नवीन गोष्टी घेऊन येईल, नवीन ट्रिक्स घेऊन येईल. आणि जर अजूनपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा मित्रांनो. आम्हाला त्याच्यातनं कळतं की विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला आम्ही कसं पोहोचतोय. जर काही इम्प्रुव्हमेंटची गरज आहे, इम्प्रुव्हमेंट करायची, आम्हाला सॅटिस्फॅक्शन होतं, अरे चला खूप विद्यार्थ्यांना आवडला म्हणजे छान आहे, आम्हाला बरं वाटतं. कमेंट सेक्शनमध्ये पण मेन्शन करा तुमचे अभिप्राय की तुम्हाला आवडतोय का व्हिडिओ, जमतंय का चांगलं, अजून इम्प्रुव्हमेंट काय हव्यात, हे सगळे सजेशन्सही दिले तरी चालणार आहे. आम्ही नक्की त्यात इम्प्रुव्हमेंट करण्याचा प्रयत्न करू हे सगळ्या गोष्टी. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, जसं मी सांगतोय, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, त्या व्यतिरिक्त शेअरही करा, कारण की मग तुमच्या इतर मित्रांपर्यंतही ही युजफुल इन्फॉर्मेशन पोहोचली पाहिजे. सध्या रजा घेतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.